नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी व महत्त्वाची न्यूज समोर येते. आदित्य ठाकरे फुंकणार लोकसभा निवडणुकीचे रणशिंग, लवकरच मुंबईत जाहीर सभा. दक्षिण मुंबईचा गड राखण्याचा ठाकरे गटाचा निर्धार. सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमची अशीच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. ठाकरे गटाने लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाने जय्यत तयारी सुरू केली. आता युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे हे देखील मैदानात उतरले आहे. लवकरच मुंबईत आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. सहा जानेवारी रोजी आदित्य ठाकरे यांची सभा. येत्या सहा जानेवारी रोजी दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात सभा होणार आहे. गिरगावमध्ये विभाग क्रमांक बारा कडून आदित्य ठाकरे यांच्या सभेस आयोजन करण्यात आलं. या सभेतून आदित्य ठाकरे खासदार अरविंद सावंत यांचा प्रचार करणार आहेत. त्यामुळे मुंबईतील वातावरण ढवळून निघण्याची शक्यता. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.